श्री दत्त जयंती विषय श्री गुरुचरित्र पारायण. shree gurudev Datt अध्याय तिसरा, अंबरीश आख्यान. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरुमाहात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला. तो सिद्धमुनीचा जय जयकार करीत म्हणाला, अहो सिद्धमुनिवर्य, आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात. आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले. तुम्ही जे गुरुमाहात्म्य सांगितले त्यामुळेच माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे. आता मला कृपा करून सांगा, आपण कोठे राहता, भोजन कोठे करता? मी आपला दासानुदास होऊ इच्छितो. नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला. त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले. ते म्हणाले, ज्या ज्या ठिकाणी श्री गुरु राहतात तेथे मी राहतो. गुरुस्मरण हेच माझे भोजन. श्री गुरुचरित्र अमृताचे मी सदैव सेवन करतो. असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखविला. ते म्हणाले, या श्री गुरुचरित्राचे नित्य श्रवण पठन केले असता भुक्ती आणि मुक्ती, सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. मनातील सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतात. ही कथा श्रवण केली असता धन, धान्य, संपत्ती, पुत्रपौत्र इत्यादीची प्राप्ती होते, ज्ञानप्राप्ती होते. या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात. जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्र संतान प्राप्त होते. ग्रहरोगादी पीडा नाहीशी होतात, बंधनातून सुटका होते. या ग्रंथाचे श्रवण पठण करणारा ज्ञानसंपन्न शतायुषी होतो. ब्रह्महत्यादी पातकांचा नाश होतो. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला, आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे. तहानेने व्याकुळ झालेल्या अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात. मला श्री गुरुचरित्र सविस्तर सांगा. सिद्धयोग्यांनी नामधारकाला अभय दिले. ते त्याला आपल्याबरोबर घेऊन स्वस्थानी म्हणजेच भीमा अमरजा संगमावरती गेले. तेथे कल्पवृक्ष स्वरूप अश्वत्थ वृक्षाखाली बसले. तेथे सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, गुरुसेवा कशी करावी हे तुला माहीत नव्हते, म्हणून तुला अनेक कष्ट चिंता सोसाव्या लागल्या. गुरुमूर्ती ओळखण्यासाठी सर्वप्रथम आचरण अत्यंत पवित्र असावे लागते. आपल्या अंतःकरणात गुरुविषयी दृढ श्रद्धा भक्ती हवी. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारक त्याच्या पाया पडून म्हणाला, मी संसार सागरात बुडालो होतो. क्रोधादी जलचरांनी माझे लचके तोडले. मी अज्ञानरूपी जाळ्यात अडकलो होतो. मग मला श्री गुरूंची ओळख कशी पटणार? आता मला ज्ञान नौकेत बसवा. मला कृपेचा वारा घालून पैल तीराला न्या. माझा उद्धार करा. सिद्धयोगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले, आता तू कसलीही चिंता करू नकोस. मी तुझे संकट दूर करीन. ज्याच्या ठिकाणी गुरुविषयी दृढ भक्ती नाही ते श्री गुरुला बोल लावतात. श्री गुरु काय देणार असा विचार करतात. त्यामुळेच त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात. म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे. श्री गुरुवर दृढ श्रद्धा ठेव. श्री गुरु कृपेचा सागर आहेत. त्यांच्या देण्याला मर्यादाच नाही. ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत. श्री गुरु मेघासारखे उदार आहेत. मेघ जलवृष्टी करतो, पण ते पाणी उथळ जागी साचत नाही. ते सखोल जागीच साचते. दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणे असते. प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी मस्तकी वरदहस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो. कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देते, पण श्री गुरु कल्पनेच्या पलीकडेही देतात. म्हणून तू निसंदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरुभक्ती कर. नामधारक म्हणाला, हे योगेश्वरा, आपण मला कामधेनू आहात, कृपासागर आहात. माझे मन आता स्वच्छ झाले आहे. आता श्री गुरुचरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे. त्रिमूर्ती श्री गुरु मनुष्यवणीत अवतीर्ण झाले असले हे मी ऐकले आहे. ते कशासाठी अवतीर्ण झाले ते मला सविस्तरपणे सांगावे. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्ध मुनींना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, वत्सा, आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती आज फळास आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, परंतु श्री गुरुचरित्राविषयी कोणीही कधीही मला विचारले नाही. आम्हाला श्री गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हणाले नाही. तूच पहिला मला भेटलास. तू खरा भाग्यवान आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्याला ती पवित्र कथा गोड लागते. तू श्री गुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सद्बुद्धी झाली. आता तू काया वाचा मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर. यामुळेच तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपदा, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते. शेवटी उत्तम गती म्हणजेच मोक्ष प्राप्ती होते. कलियुगात ब्रह्मा, विष्णू, महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवरती अवतीर्ण झाले. तेच श्री गुरु दत्तात्रय. भूभार हलका करून भक्तांना उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करीत असतात. आता पुढे ऐक. प्रथम आदिवस्तू एकच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना म्हणजेच सत्व, रज, तम अनुसरून तीन मूर्ती झाल्या. त्यात ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू हा सत्वगुणी व महेश हा तमोगुणी. त्रिगुणात्मक एकच मूर्ती म्हणजेच श्री दत्तात्रय. पहिले सृष्टी निर्माण करतो, दुसरे तिचे पालन पोषण करतो आणि तिसरा तिचा संहार करतो. हे तीन गुण अभिन्न आहेत. ही सृष्टी चालविणे हे त्या तिघांचे अवतार कार्य व अवतार घेण्याचे कारण याविषयीची पुराण कथा आहे, तीच मी तुला सांगतो. अंबऋषींनी त्यांच्या अंबरीश असेही म्हणतात. द्वादशी व्रताच्या निमित्ताने विष्णूला अवतार घ्यावयास लावला. ती कथा तू ऐक.
अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते. ते नित्य अतिथी अभ्यंगताची पूजा करून सर्व काळ हरिचिंतन करीत असत. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे व मग आपण द्वादशीचे भोजन करायचे अशी शास्त्राज्ञा आहे. अंबरीशांच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती. त्यांचा व्रतभंग करावयाचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशांकडे आले. त्या दिवशी द्वादशी तिथी अगदी घटकाभरच होती. पारणे करण्याचे पण तेवढ्या वेळात अन्नग्रहण करावयास हवे. पण त्याच वेळी दुर्वास अतिथी म्हणून आले. दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटली. वेळ तर अगदी थोडाच होता. आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी स्वस्थ झाले. तशीही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासांचे स्वागत करून त्यांची पूजा केली. भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्यादी करण्यासाठी नदीवर गेले. लवकर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले. इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली. दुर्वासांचा पत्ताच नाही. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अंबरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले. अतिथीच्या भोजनाचे पान वाढून झाले. थोड्याच वेळात दुर्वास ऋषी आले. त्यांना सगळा प्रकार समजला. ते अंबरीशाकडे रागाने पाहून म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथीने भोजन करण्या अगोदरच तू भोजन केलेस. थांब, तुला मी शाप देतो. हे शब्द ऐकताच अंबरीश घाबरले. त्यांनी अत्यंत तळमळून भगवान विष्णूचा धावा केला. शीघ्रकोपी दुर्वासांच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली. अरे दुरात्म्या, अरे दुरात्म्या, माझ्या आधी तू भोजन केलेस. माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस. या अपराधाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावा लागेल. ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुःखाने रडू लागले. ही शापवाणी ऐकताच अंबरीश दुःखाने रडू लागतात. त्या क्षणी भक्तवत्सल भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, मुनिवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, पण मी त्याचे रक्षण करणार आहे. तो शाप मी स्वतः भोगीन. दुर्वास हे परमज्ञानी ऋषीवर आहेत. ते ईश्वराचा अवतार होते. क्रोधी होते ते तरी उपकारी होते. त्यांनी विचार केला, या भूलोकी युगानुयुगे तपश्चर्या केली तरी सुद्धा श्रीहरी चरणाचे दर्शन होत नाही. आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनाचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल. दुष्ट दुर्जनाचा नाश करून संत सज्जनाचे रक्षण करील. मग ते भगवान विष्णूंना म्हणाले, हे श्रीहरी, तू पूर्ण ब्रह्म विश्वात्मा आहेस. तू परोपकारासाठी शाप भोगताना विविध स्थानी, विविध वेळी, विविध योनीत असे 10 अवतार घे. भगवान विष्णूंनी ते मान्य केले. त्यानुसार भगवान विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह आदी 10 अवतार घेतले. हे अवतार कार्यकारण परत्वे होत असतात. ते कधी प्रकट तर कधी गुप्तपणे होतात. फक्त ज्ञानी लोकांना हे समजते. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजेच श्री दत्त जन्माची कथा सांगणार आहे. अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी. ती पतिव्रता शिरोमणी होती.
तिच्या घरी ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव कपट वेश धारण करून आले, परंतु अनुसयेच्या तपश्चर्यामुळेच तिच्या घरी तिची बाळे म्हणून जन्मास आले. हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला, हे त्रिदेव कपट वेश धारण करून अनुसयेच्या घरी कशासाठी आले? त्यांची बाळे कशी झाली आणि अत्री ऋषी पूर्वी कोण होते, यांचा मूळ पुरुष कोण, हे सगळे मला सविस्तरपणे सांगा. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अमृतातील अंबरीश व्रत निरूपण नावाचा तृतीय अध्याय समाप्त. श्री दत्त गुरु अर्पणास्तु. shree gurudev Datta.